नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर बऱ्याच बऱ्याच दिवसापासून कोणताच अनुभव वगैरे शेअर करणं नाही झालं माझ्याकडून, कारण आता आपण एक नवीन उपक्रम करत आहोत. आपण गजानन महाराजांच्या चरित्रावर आणि त्यांची भक्त बायजावर एक लघुचित्रपट बनवत आहोत. आणि आम्ही लघुचित्रपटात म्हणजे बायजाबाई ही गजानन महाराजांची महान भक्त होऊन गेलेली आहे, पण तिच्या भक्तीविषयी एका अध्यायामध्ये थोडीफार माहिती आहे, जास्त कुठं पिक्चर वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे कुणालाच एवढं जास्त काही माहिती नाही आहे. तर तिचं आयुष्य, तिची भक्ती, तिचा संघर्ष आणि गजानन महाराजांच्या चरणाजवळ येऊन तिचा झालेला उद्धार यावर आपण एक खूप छान लघुचित्रपट बनवत आहोत. आणि आता आम्ही सर्व त्याच तयारीत आहेत. आणि कोणी इच्छुक असेल रोल करायला तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा, कारण लेडीज ॲक्टर खूप झालेले आहेत, जेंट्स ॲक्टरची आपल्याला गरज आहे. तर जे कोणी उत्सुक आहे त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आणि खरंच लघुचित्रपट खूप छान बनवण्याचा प्रयत्न आपण करत आहे. आणि तुम्ही सर्वांनी आपल्या ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करा आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा आणि बायजाबाईला भरभरून प्रेम द्या. गजानन महाराजांच्या महान भक्त होती ती आणि आपले बाबा तर तुम्हाला दिसणारच आहेत. आणि एक खूप छान प्रयत्न करत आहेत आपण काहीतरी वेगळं करायचा आणि त्यासोबतच आपण दुसरा पण या पिक्चरनंतर आपण परत म्हणजे मला जे जे अनुभव आलेले आहेत ते तुम्ही नुसते ऐकलेले आहेत, तर आपण त्याचं चित्रीकरण करून तुमच्या समोर आणणार आहोत. आणि फक्त आता थोडा वेळ पाहिजे, बाकी खूप छान बाबांनी कल्पना दिलेल्या आहेत, त्या कल्पना आता तुमच्या समोर आम्हाला दाखवायच्या आहेत आणि तुम्ही पण आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या. तर गजानन महाराजांचे जे कोणी भक्त आहेत ते इच्छुक आहेत ते आपल्या ह्या लघुचित्रपटात रोल करण्यासाठी येऊ शकतात आणि आपल्याला कमी वेळात खूप छान चित्रपट बनवायचा आहे. आणि त्यासाठी आता खूप आमचे चालू आहे सध्या तयारी. आणि तुमच्यासमोर भक्त बायजा आणि तिचं चरित्र, तिचा संघर्ष, तिची